ਸਦਮਾ ਹੀ ਲੈ ਗਿਆ ਵੀ ਇੰਨਾ ਚਿਰ ਹੋ ਗਿਆ ਸਾਨੂੰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਸੜਕਾਂ ਤੇ ਬਹਾਇਆਂ ਨੂੰ। ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਉਮਰ ਕੋਈ ਜ਼ਿਆਦੀ ਨਹੀਂ ਸੀ।
नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. देशाचा पोशिंदा, अन्नदाता, बळीराजा अशा अनेक उपमा ज्या शेतकऱ्याला दिल्या जातात, त्याच शेतकऱ्याला आज न्याय आणि हक्क मागण्यासाठी गेल्या 11 महिन्यापासून आंदोलन करावं लागत आहे. दुर्दैव असे की सरकार शेतकऱ्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे सरकारचा निषेध करत एका शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची माहिती एका डिजिटल वृत्तवाहिनीनं दिली आहे. हा शेतकरी 55 वर्षीय असून तरनतारण जिल्ह्यातील पाहू विंड या गावातील रहिवासी होता. या शेतकऱ्याच्या मृत्यूमुळे सर्व गावावरती शोककळा पसरली आहे. केंद्र सरकार दाखवत असलेल्या निष्क्रियतेमुळे रेशम सिंग हे अत्यंत नाराज होते आणि त्याच नाराजीतून त्यांनी आत्महत्या केल्याचं समोर येत आहे. गेल्या 18 डिसेंबर रोजी याच ठिकाणी आणखी एक आंदोलक जनजोत सिंग या शेतकऱ्याने देखील आत्महत्या केली आहे. म्हणजेच आतापर्यंत या आंदोलनात 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरी सरकार एवढा निष्ठुरपणे का वागत आहे हा प्रश्न भारताला पडला आहे. 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर देखील दिल्लीतील टॉप न्यूज चॅनलने ही बातमी कुठेही प्रसारित केली नाही. त्यामुळे ही बातमी कुठेतरी भारतामधील शेतकऱ्यांना आणि नागरिकांच्या नजरेआड गेल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. म्हणूनच देशोन्नतीच्या माध्यमातून या बातमीवरती प्रकाश टाकण्याचा हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. शेतकरी आंदोलनासाठी जेव्हा दिल्लीला गेले होते तेव्हा त्यांना शंभू बॉर्डरवरती अडवण्यात आला होतं. त्यामुळे शंभू बॉर्डरवरतीच हे आंदोलन बऱ्याच दिवसापासून म्हणजेच जवळपास 11 महिन्यापासून सुरू आहे. तर 26 नोव्हेंबर 2024 पासून खानोरी सीमेवरती उपोषणाला बसलेले 70 वर्षीय शेतकरी नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांच्या बिघडत्या प्रकृतीमुळे आता चिंता व्यक्त केल्या जात आहे. तब्येत ढासळत असतानाही डल्लेवाल यांनी पंजाब सरकारनं दिलेली वैद्यकीय मदत स्वीकारण्यास नकार दिला आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी लढा सुरू ठेवत पंजाब हरियाणा सीमेवरती आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी 26 जानेवारी रोजी देशभरात ट्रॅक्टर मोर्चा काढण्याची घोषणा केल्याची माहिती देखील मिळत आहे. महाराष्ट्राप्रमाणे देशभरात आत्महत्यांची चिंता वाढली असून सरकारी आकडेवारीनुसार आतापर्यंत 4 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जातं. मात्र प्रत्यक्षात 7 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं डल्लेवाल यांनी सांगितलं आहे. त्यामुळे देशभरातील शेतकऱ्यांनी एकत्रित यावं असं आवाहन देखील त्यांनी तेथून केलं आहे. बरं, यामध्ये शेतकऱ्यांच्या अवाढव्य मागण्या नसून अगदी शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्या शेतकऱ्यांच्या या आंदोलनाद्वारे मागल्या जात आहेत. काय आहेत त्या मागण्या आपण पाहूया. MSP नुसार खरेदी हमी कायदा, स्वामीनाथन आयोगानुसार बाजारभाव, भूसंपादन कायदा 2013 लागू करण्यात यावा, आंदोलनाशी संबंधित खटले मागे घेण्यात यावे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून पेन्शन देण्यात यावी, शासनानं पीक विमा योजनेचा हप्ता भरावा, मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबांना शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावं. लाखीमपूर घटनेतील दोषींना शिक्षा झाली पाहिजे. मनरेगामध्ये 200 दिवस काम आणि 700 रुपये मजुरी द्यावी. बनावट बियाणं आणि खतांवरती कडक कायदा हवा. मसाल्यांच्या खरेदीवरती आयोग निर्माण करण्यात यावं. भूमिहीन शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार देण्यात यावा. मुक्त व्यापार करारावरती बंदी घालावी. आपण पाहिल्यात ह्या होत्या शेतकऱ्यांच्या मागण्या. या मागण्या शेतकऱ्यांनी आंदोलनाच्या द्वारे गेल्या एक वर्षापासून हे शेतकरी मागत असून अद्यापही या मागण्या पूर्ण झाल्या नाही. त्यामुळे आणखी किती काळ हे आंदोलन चालेल, किती शेतकऱ्यांचा यामध्ये बळी जाईल आणि केंद्र सरकार या सगळ्या मागण्या मान्य करते का, याकडे पूर्ण देशभराचं लक्ष लागलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.